नमस्कार. चिपळूण नागरी पतसंस्था राज्यात आता एक उत्कृष्ट पतसंस्था म्हणून तिचं नावलौकिक आहे. आत्ताच आमच्या संस्थेने 2000 कोटीच्या व्यवसाय पूर्ततेचा टप्पा पार केला. हे करत असताना मागे वळून बघताना 31 वर्षाच्या कालखंडात सर्वसामान्य युवकांना रोजगार निर्मितीचं काम तसंच जिल्ह्यातील आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतीपूरक व्यवसायासाठी जोडधंदा ह्या पद्धतीने कर्जपुरवठा करून सर्वसामान्य ठेवीदाराला सुद्धा हात देण्याचं काम केलेलं आहे. हे करत असताना आतापर्यंत संस्थेने वेगवेगळ्या ठेवीच्या योजना जाहीर केलेल्या होत्या. निश्चितच ह्या सगळ्या वाटचालीत आपले ठेवीदार, ग्राहक, कर्जदार यांचं निश्चितच आपल्याला नाव घ्यावं लागेल. त्यांच्या सहकार्यानेच आपल्या संस्थेने आतापर्यंत हे सर्व टप्पे पार केलेले आहेत आणि यापुढेही निश्चितच चिपळूण नागरी पतसंस्था ही एक वेगळ्या पद्धतीचं काम करणारी सहकारातली एक उत्कृष्ट पतसंस्था असं नाव लौकिक कायमस्वरूपी ठेवेल. कारण हे करत असताना सर्व कर्मचारी किंवा सर्व संचालक, सर्व समन्वयक ह्यांचं इथे नाव घेणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक प्रत्येक माणसांनी, प्रत्येक इन्व्हॉल्व असलेल्या माणसांनी इथे खूप खूप आत्मीयतेने काम केलेलं आहे. दैनंदिन कामकाज होत असताना कर्मचारी म्हणून आम्ही प्रत्येक कामकाजावर बारीक लक्ष ठेवून ते कामकाज पूर्ण केलेलं आहे. म्हणजे दैनंदिन रिपोर्टची सिस्टम जर आमच्या संस्थेची बघितली तर मला वाटत नाही की अख्ख्या महाराष्ट्रात अशा पद्धतीने कामकाज करणारी संस्था तुम्हाला सापडेल. कारण इतके बारीक पद्धतीचे सगळे रिपोर्ट आम्ही मेंटेन ठेवतो. म्हणजे अगदी डेली कलेक्शन किती होतंय आणि कर्ज पुरवठा रोजचा किती होतोय, म्हणजे रोजच्या किती खातेदारांनी कर्जाची रक्कम आमच्याकडून घेतली ह्याचा संपूर्ण डाटा आमचा रेग्युलर दैनंदिन आम्ही आमच्या संस्थेत आम्ही तयार करत असतो आणि त्याच्यावर आम्ही कायमस्वरूपी अभ्यास करून दुसऱ्या दिवशीची योजना आम्ही ठरवत असतो. त्याचबरोबर ज्यावेळी वेगवेगळ्या गोष्टी समाजात असतात, म्हणजे समजा आता आपल्या देशाला 75 वर्ष पूर्ण झाली तर त्यावेळी त्या गोष्टीला धरून आम्ही वेगवेगळ्या योजना जाहीर केल्या. मग राष्ट्रामृत ठेव असू दे किंवा जागतिक महिला दिन असताना महिलांसाठी असलेल्या ठेवीच्या स्कीम असू दे, सुकन्या ठेव असू दे, गृहलक्ष्मी ठेव असू दे, महिलांसाठी सक्षम महिला कर्ज योजना असू दे, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी अगदी समाजातल्या मायन्यूट घटकांना उपयोगी पडतील अशा सगळ्या स्कीम आम्ही ठेवींच्या असू दे आणि कर्जांच्या असू दे ह्या समाजात आणलेल्या आहेत. आणि निश्चितच ह्या सगळ्या जोरावर आज चिपळूण नागरी पतसंस्था आपलं नावलौकिक कमवत आहे. आणि ह्या पुढच्या काळातही ह्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने, कारण कसं असतं ज्यावेळी एखाद्या गोष्टीचा गवगवा होतो किंवा एखादी गोष्ट चांगल्या पद्धतीने पुढे जात असते, त्यावेळी ती सांभाळण्याची जबाबदारी आमची असते. आणि निश्चितच आमच्यावर चिपळूण नागरी पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुभाषराव चव्हाण यांचे संस्कार असल्याकारणाने आम्ही निश्चितच हा डोलारा सांभाळण्याचं काम ह्यापुढे अत्यंत जोखमीने करू. धन्यवाद.
आता आमच्या संस्थेच्या 31 वर्षाच्या कालखंडात आम्ही 2000 कोटी व्यवसायाचा टप्पा पूर्ण केला. पुढील 5 वर्षाचा आम्ही संकल्प चित्र तयार केलेलं आहे आणि त्याप्रमाणे साधारणपणे 1850 कोटीच्या ठेवी, 1500 कोटीचा कर्जव्यवहार आणि साधारणपणे 24-2300 कोटीचा व्यवसाय असा आमचा नियोजित आराखडा आहे. आणि आमच्या आत्तापर्यंतच्या कार्यपद्धतीप्रमाणे तो आम्ही जो संकल्प आराखडा आहे तो 100% पूर्ण करू अशी खात्री आहे. यासाठी आमचे सगळे समन्वयक, संस्थेचे सगळे संचालक, कार्यकर्ते, कर्मचारी हे अगदी प्रामाणिकपणे चिकाटीने त्या कामाला लागलेत आणि आत्तापर्यंतची परंपरा आहे ही सगळे मिळून एकत्रितपणे सहकाराच्या कार्यपद्धतीप्रमाणे संघटितपणे काम करण्याची कार्यपद्धती याही पुढे चालू राहील आणि आमच्या या उद्दिष्टाचं पूर्ततेसाठी यशस्वीपणे काम करू अशी मला खात्री आहे.